मला असं वाटतंय की देशाची निवडणूक आहे, देशातला प्रत्येक नागरिक त्यांच्या भाषेत आता प्रचार करतोय. सो आपण देशाचा या वेळेला देशाचा विचार केला पाहिजे आणि देशहिताच्या गोष्टी समोर आणल्या पाहिजे. उबाठा जे काही करतंय त्यांना पराभव समोर दिसतोय आणि ज्या वेळेला पराभव समोर दिसते त्यावेळेला प्रचाराची दिशा बदलते. पराभव समोर असल्यामुळे मला वाटतं की ते अशा प्रकारचं प्रचाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
साहेब, मनसेची भाषा
कशी काय आम्ही हिंदुत्वाची भाषा घेतली ना. सो मला असं वाटतं की जिथे मराठी माणसावर अन्याय होईल किंवा जिथे मराठी माणसाचा अपमान होईल तिथे मनसे मराठी माणसासोबत ताट करण्याने उभा असणार आहे. पण आता तशी काही भूमिकाच नाही आहे. म्हणजे ह्यांना मतं पाहिजेत म्हणून मराठी आणि गुजराती असा वाद निर्माण केलेला आहे. याच्या आधी का नाही वाटलं होतं उद्धव ठाकरेंना मराठी आणि गुजराती वाद झाला? ज्या वेळेला मराठी माणसांना घरं मिळत नव्हती त्यावेळेला का नाही उद्धव साहेब समोर आले? त्यावेळेला इमारतीमध्ये मच्छी बनवायची नाही किंवा नॉनव्हेज बनवायचं नाही म्हणजे ज्यावेळेला आंदोलन, त्यावेळेला कुठे होते उद्धव ठाकरे साहेब? सो मला असं वाटतं की आत्ता त्यांनी जे काय मराठी गुजराती वाट आहे तो निवडणुकीसाठी आहे, मतांसाठी आहे आणि मराठी माणूस पण तेवढाच हुशार आहे आणि गुजराती माणूस पण तेवढाच हुशार आहे. त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.